कवी सरकार वाचनालय आयोजित इचलकरंजी समाजप्रबोधिनी येथे 18वं साहित्य संमेलन 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता इचलकरंजी येथे समाज प्रबोधन कार्यालय व वाचनालय शाहू पुतळ्याजवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय 18वं मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बालाजी मन्नाडे, पालघर, मुंबई हे भूषवणार आहेत. तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक कवी दीपक पवार सर, रुकडी यांच्या हस्ते होणार असून प्रतिमापूजन डॉक्टर श्रीकांत पाटील, प्रसिद्ध कादंबरीकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर स्वागताध्यक्ष सौ आरती अनिल लाटणे आहेत. प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेंद्र तातू ननावरे, मुंबई, सौ ज्योती कुलकर्णी, गंगाखेड, तसेच प्रमुख उपस्थित प्राध्यापक चंद्रकांत पोद्दार हलकर्णी, डॉक्टर मधुकर हुजरे, धाराशिव, अशोक सूर्यवंशी, सांगली. याचप्रमाणे कवी संमेलनाचे अध्यक्ष कवी अशोक मोहिते, बार्शी हे असून कोल्हापूर, मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत, असं कवी सरकार इंगळे यांनी पत्रकाद्वारे कळवलं आहे.